नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपलं नवीन एका व्हिडिओमध्ये. वारकरी संप्रदाय देवाला मानणारा आहे, देवाच्या भरवशावर चालणारा आहे. भले तो वारकरी संप्रदाय असू द्या किंवा चोर असू द्या किंवा एखादा चांगला भक्त असू द्या. ही जी घटना घडलेली आहे ती पांडुरंगाच्या मंदिरामध्ये घडलेली आहे. हे जे मंदिर दिसत आहे अशाच एका मंदिरामध्ये, पांडुरंगाच्या मंदिरामध्ये एक चोर चोरी करण्यासाठी आला होता. तर मित्रांनो, हा चोर त्या मंदिरामध्ये चोरी करण्यासाठी का गेला? कारण तो कित्येक वेळेस चोरी केली, परंतु जशी चोरी त्याला पाहिजे होती तशी चोरी अद्याप देखील झालेली नव्हती. मग त्याने विचार केला की आता आपल्याला कुठंतरी चांगली चोरी केली पाहिजे, त्याच्याशिवाय आपल्याला मोठं घबाड सापडणार नाही. परंतु जे काय घडलेलं आहे त्याच्यासोबत काय घडले हेच आपण या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. आपण बऱ्याच व्हिडिओमधून आपण जाणून घेतलं होतं, परंतु आज चोराला मूर्ती बोलून नेमकं काय झालं आणि कशी मूर्ती वा विठ्ठलाची मूर्ती त्या चोराला काय बोलली हेच व्हिडिओमधून जाणून घेणार आहोत. आपल्या चॅनलवर जर तुम्ही नवीन असाल तर सबस्क्राईब करून घ्या. अशाच नवीन नवीन व्हिडिओसाठी आपण सबस्क्राईब करून घ्या. मित्रांनो, चला तर आपण आपल्या व्हिडिओकडे वळूया. कारण विठ्ठलाच्या मंदिरामध्ये त्याला वाटलं की आता चोरी केल्यानंतर आपल्याला मोठं घबाड सापडणार आहे, त्याच्यामुळे तो विठ्ठलाच्या मंदिरामध्ये चोरी करण्यासाठी गेला. मित्रांनो, चोरी करत असताना त्याच्या मनामध्ये बऱ्याच गोष्टी येत होत्या की आपण देवाच्या घरामध्ये चोरी करत आहोत, पाप तर होत नाही ना, अशा प्रकारच्या बऱ्याच गोष्टी त्या त्या चोराच्या मनामध्ये हो येत होत्या. कारण तो चोर जरी असला तरी तो एक मनुष्य होता आणि एक भक्त होता, कारण तो देवाची अनन्य भक्ती करत होता. त्यामध्ये काय झालं, ज्यावेळेस तो चोर चोरी करण्यासाठी मंदिरामध्ये प्रवेश केला आणि चोरानं विचार केला की आपल्याला आता सगळं चोरी करून आपल्याला वस्तू घेऊन जायच्या आहेत, जे काही पांडुरंगाला अर्पण केलेलं आहे ते पूर्ण वस्तू आपण घेऊन आज लंपास व्हायचं आहे आणि आपल्या आयुष्यभरासाठी बसून आरामात खायचं आहे. त्यानं विचार केला आणि त्याप्रमाणे प्लॅन आखून तो मंदिरामध्ये गेला. परंतु मित्रांनो, त्याच्यासोबत असं काही घडलं की त्याला अचंबित करणारं होतं.
कारण ज्यावेळेस तो त्या मंदिरामध्ये गेला त्याला वाटलं होतं की आता आपलं सगळं व्यवस्थित होईल, आपण चोरी करून निघून जाऊ. पण मंदिराचे गेट उघडत उघडत त्यानं पूर्ण जे काय आपण चोराकडे जो चावी असते तशा प्रकारची चावी, सगळ्या गोष्टी त्यानं साहित्य सोबत आणलेलं होतं. तो चोर पूर्ण हुशारीनं आला होता. मंदिरामध्ये देवाचं त्याचं पांडुरंगाचं नाव घेऊन चोरी करण्यासाठी आला होता. मात्र त्याचा जाळ कसा फसला आणि तो कसा जाळ्यात अडकला तेच तुम्हाला या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. जेव्हा तो चोरी करण्यासाठी पोल मंदिरामध्ये गेला होता त्यावेळेस चोरी करण्यासाठी जो मंदिरामध्ये आत टाकल्यानंतर त्याला चौखून म्हणजे त्याच्या चोही बाजूनं म्हणजे चारी बाजूनं त्याला विठ्ठल विठ्ठल नामाचा गजर ऐकू आला. विठ्ठल विठ्ठल नामाचा गजर ऐकू आल्यानंतर त्याला नेमकं काय करावेसे कळेना झालं. कारण ज्यावेळेस तो मूर्तीची मूर्तीला हात लावून पूर्ण माळा काढून घेत होता त्यावेळेस मूर्तीमधून विठ्ठल विठ्ठल नावाचा गजर ऐकू यायला लागला. मग विठ्ठल विठ्ठल नावाचा गजर ऐकू आल्यानंतर त्या प्रत्यक्ष मूर्ती त्याच्यासमोर येऊन बोलू लागली. ज्यावेळेस विठ्ठलानं त्यांना चमत्कार दाखवला, चमत्कार दाखवल्यानंतर त्यावेळेस पूर्ण चोर अचंबित झाला आणि नतमस्तक होऊन चोराने काय केलं, हे चोर विचार करत बसला की देवा हे माझ्याकडून काय घडलं, मला माफ कर. त्यावेळेस देवानं त्याला पूर्ण त्याच्या मनामध्ये सांगितलं की तुला जर तुला प्रायश्चित करायचं असेल तर आता तुला शेवटचा एकच पर्याय आहे, तुझ्या आयुष्यामध्ये जे काय तुझं उरलेलं आयुष्य आहे भक्तीमध्ये घालव आणि तू आता देवाच्या दारामध्ये उभा आहेस, तुझे पूर्ण पाप कमी होतील. तू आता पोलीस स्टेशनला म्हणजेच की जिथे कुठे तुझा मोक्षाची तयारी आहे अशा ठिकाणी तू आता राहा, म्हणजे तुझं कुठंतरी प्रायश्चित्त होईल. अशा प्रकारची त्याला मनामध्ये त्याच्या हे केलं आणि त्याला अटक होण्यास प्रवृत्त झाला चोर.